नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आपल्या घरामध्ये कधीकधी भाजीला काही नसेल आणि भाजी करायला वेळ नसेल किंवा आपल्याकडे वेळ क खूपच कमी असतो, त्यावेळेस आपण असं हाटून केलेलं झणझणीत पिठलं बनवू शकतो. जेव्हा भाजीला नसते त्यावेळेस सगळ्यांनाच प्रश्न पडतो. तर चला सुरुवात करूया हाटून केलेलं गोळ्याचे पिठलं बनवण्यासाठी. तर इकडे मी घेतलेले आहे दोन कांदे कापून घेतलेले बारीक, मिरच्या कापून घेतल्या आहे, लसूण कापून घेतलेला आहे आणि कढीपत्ता घेतला आहे. इकडे कोथिंबीर देखील घेतलेली आहे मी. आता कढई तापवायला ठेवू आपण, त्यामध्ये टाकूया तेल टाकूया. कढई तापली की त्यामध्ये टाकूया दोन वरगळे तेल. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये टाकायचे एक चमचा जिरे. आता जिरे टाकले, जिरे चांगले फुललेले आहेत आपले. जिरे फुलल्यानंतर त्यामध्ये टाकूया कढीपत्ता. त्यानंतर टाकूया बारीक चिरलेला कांदा. कांदा असा जास्त तांबूस रंगावर नाही परतवायचा, थोडासा गुलाबी कलर होईपर्यंत परतवायचा आहे. आपला कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा जेव्हा गुलाबी कलरचा होईल तेव्हा त्यामध्ये कांदा बाजूला करायचा आहे कढईमध्येच आणि त्यामध्ये टाकायचे आहे थोडेसे बारीक आपण जे लसूणच्या पाकळ्या बारीक बारीक चिरून घेतलेल्या होत्या ना, त्या टाकायच्या आहे. लसूण चांगला तळसला की त्यामध्ये टाकायच्या बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. मिरच्या पण छान फ्राय करून घ्यायच्या आहे तेलामध्ये. मिरच्या तेलामध्ये चांगल्या फ्राय झाल्या आहे, त्यामध्ये टाकूया एक चमचा हळद, चिमूटभर हिंग टाकला आहे आणि चांगले परतून घेऊ परत मिरच्या एकदा आपला मसाला. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची बारीक चि चिरलेली. कांदा मिरची चांगले परतून झालेले आहेत आता आपले. तर आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत थोडेसे पाणी. मी इथे दोन तांबे पाणी टाकलेले आहे.
आता पाणी टाकून झालेले आहे दोन तांबे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ. मी इथे दीड चमचा मीठ टाकलेले आहे, आपल्या चवीनुसार टाकावे. आणि उलटणीच्या साहाय्याने मीठ एकदा हलवून द्यायचं आहे आणि कढईवर झाकण ठेवून एक दणदणीत उकळी घ्यायची आहे. आता बघू शकता इथे पिठल्याला आदन चांगलं आलेलं आहे. इथे मी एक वाटीभर पीठ घेतले बघा, बेसन पीठ, ते पूर्ण त्यात ओतून द्यायचं आहे. एका वेळेसच ओतून द्यायचं आहे पीठ, थोडं थोडं करून नाही ओतायचं. आणि पळीच्या साहाय्याने असे गोळे जे तयार होतात ना ते हटून हटून घ्यायचे. गोळ्या फोडायच्या त्या गोळ्या नाही ठेवायच्या. गोळ्या आतमध्ये कच्च्या राहण्याची शक्यता असते, त्यामुळे गोळ्या अशा उलटणीच्या साहाय्याने दाबून फोडायच्या आहे. पिठल्याच्या गोळ्या फोडायला वेळ लागतो, पण हळूहळू हळूहळू फोडत राहायच्या त्या. एकदम एकजीव पीठ झालं पाहिजे पाण्यामध्ये. बघू शकता जवळजवळ सर्व पिठल्याच्या गोळ्या मी फोडलेल्या आहे बघा. आता आपल्या पिठलं आणि पीठ आणि पाणी एकजीव झालेलं आहे बघा. बारीक बारीक राहिलेल्या आहे त्या पण फोडून घेतलेल्या आहे. आता आपलं पिठलं निम्मं शिजलेलं आहे. आता जेव्हा फोडी फोडी येतात ना पिठल्याला उकळी घेताना, त्यावेळेस समजायचं का आता आपलं पिठलं झालेलं आहे. बघू शकता किती छान आपलं पिठलं झालेलं आहे. त्यावरती आता आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आणि असं पिठलं बाजरीची भाकरी, भात, चपाती किंवा ज्वारीची भाकरी यासोबत खूपच छान लागते. तर कशी वाटली आजची आपली हाटून केलेल्या पिठल्याची रेसिपी? आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.